शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकरी बांधवांनो, आधुनिक शेती या कार्यक्रमात मी अनुप तुमच्या सर्व श्रोत्यांचं स्वागत करतो. श्रोते हो, आजच्या क्षेत्रामध्ये ए आयचा वापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये केला जातोय. असं कोणतंही क्षेत्र नाही की त्या ठिकाणी ए आयचा वापर केला जात नाहीये. तर माणदेशी फाउंडेशनच्या वतीने ए आय आधारित शेती कशी केली जाते याविषयीचं ट्रेनिंग म्हसवड या ठिकाणी पार पडलं आणि या ट्रेनिंगसाठी प्रमुख उपस्थिती म्हणजे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थिती होती ते म्हणजे प्रदीप चौंदीकर सरांची, आणि ते आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी दिलखुलास चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ए आयचा वापर कशा पद्धतीने शेतीमध्ये केला जातो आणि त्याचा कसा फायदा शेतकऱ्यांना होतोय, त्याचं हवामान बघण्यासाठी किंवा रोगराई किंवा कीड व्यवस्थापन बघण्यासाठी. तर त्यावर आधारित आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, बोलणार आहोत. तर स्वागत करूया त्यांचं आपल्या या आधुनिक शेती या कार्यक्रमामध्ये. तर नमस्ते सर.
नमस्कार.
तर सर, थोडक्यात आपला परिचय आपल्या श्रोत्यांना आपण द्यावा अशी आपल्यास विनंती करतो.
अ, सर्वांना नमस्कार. अ, माझं नाव प्रदीप चौंदीकर. मी ॲज अ रिजनल मॅनेजर म्हणून काम करतो आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूरचा काही भाग हा माझ्या अंडर इथं आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं मागच्या सात वर्षापासून मी या कंपनीमध्ये आहे आणि या कंपनीचा उद्देश देखील आहे असा की अ, शेतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो, हा शेतकऱ्यांच्यापर्यंत अ, विषय पोहोचला पाहिजे.
हं.
हा विषय पोहोचवत असताना त्याचा जो काय सेटअप आहे, जसं इरिगेशन युनिटचं मॉडेल आहे, वेदर स्टेशनचं मॉडेल आहे, ते इन्स्टॉलेशन केले जातात आणि शेतकऱ्यांना त्या युनिटच्या मार्फत ॲडवायझरी दिली जाते की त्यांना पूर्ण सल्ला दिला जातो आणि ते जे काय दररोज निर्णय घेतात त्या निर्णय घेण्यासाठी चांगला एक सक्षम आधार त्या यंत्रणेच्या माध्यमातून दिला जातो, जेणेकरून त्यांची निर्णय क्षमता ही खूप चांगल्या प्रकारे होते.
हं, हं. हं, हं, हं. हं. नक्कीच. खरं तर सुरुवातीचा माझा प्रश्न असेल तो म्हणजे की ए आय म्हणजे काय, त्याबद्दल काय सांगाल?
ए आय मागच्या तीन चार वर्षामध्ये हा जास्त शब्द प्रयोग अगदी सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचला.
हं, हं.
ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, याचा अर्थ कृत्रिम बुद्धिमत्ता.
हं. हं, हं.
मनुष्य प्राणी असा आहे, तो आपल्या बुद्धीचा वापर करतो, निर्णय सक्षम घेतो.
हं.
हा निर्णय घेत असताना बऱ्याच वेळेला आपण काय करतो की आत्तापर्यंत आलेले अनुभव किंवा पूर्वजाकडून आलेल्या काही गोष्टी, ओके, किंवा मित्रमंडळी किंवा एखादी कन्सल्टन्सी यांच्याकडून जो काय आधार मिळतो तो आपण विचार घेतो.
येस.
म्हणजे अगदी पीक कुठलं असावं, कसं कोणतं असावं, त्यात फवारण्या कशा असाव्यात, अनुभवावरून निर्णय घेतो.
हं, हं.
ओके, बऱ्याच वेळेला हे निर्णय घेत असताना सक्षम आधार नसतो. कधी कधी वाटतं म्हणून काहीतरी केलं जातं, पाणी देऊ वाटतं, स्प्रे देऊ वाटतो.
बरोबर. हं, हं, हं.
मग आधार शोधायची ज्या वेळेला वेळ येते त्यावेळेला सक्षम, जसं उदाहरण द्यायचं म्हटलं, एखादा डॉक्टर तज्ज्ञ आहे, तो अतिशय खूप एक्सपर्ट आहे, पण फक्त तुमच्याकडे बघून तो निर्णय घेतो का?
हं.
नाही.
नाही.
त्याला निर्णय जर सक्षम घ्यायचा असेल तर का म्हणतो सोनोग्राफी करा, ती टेस्ट करा, ही टेस्ट करा, तो रिपोर्ट समोर आले की तो डिसिजन घेतो, बरोबर?
हं, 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 हं. बरोबर.
म्हणजेच निदान लागणं ज्याला म्हणतो आपण तो प्रकार.
हं, हं, हं.
तसंच शेतीमध्ये निर्णय घ्यायचे असतील तर आधार घ्यायचा असेल तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा अर्थ कृत्रिम मद्दा म्हणजे बुद्धिमत्ता, याचा अर्थ काही एक डिव्हायसेस शेतामध्ये बसतात, तो डाटा आपल्या मोबाईलवरती येतो आणि त्यामध्ये तुम्हाला एक ॲडवायझरी मिळते, सल्ला मिळतो आणि हे सल्ला मिळणं ह्यालाच आपण ए आय शेतीमध्ये असं आपण म्हणू शकतो.
ए I. हं, हं. ए आयचं. नक्कीच. तर मग यासाठी म्हणजे अ, शेतकऱ्यांसाठी तो कसा उपयुक्त असू शकतो?
हां, जसं मी आता मगाशीच उल्लेख केला, सकाळी उठल्यानंतर त्याला निर्णय घ्यायचा आहे आणि ह्यातले मुख्य निर्णय जे असतात त्यामध्ये पाणी व्यवस्थापन हा सगळ्यात मोठा विषय आहे.
हं, हं.
म्हणजे बऱ्याच वेळेला पीक कुठलं आहे, पिकाची अवस्था काय आहे, पिकाचा प्रकार कुठला आहे, त्या पिकाला कधी पाणी दिलं पाहिजे.
हं, हं.
जसं आपण म्हणतो जुन्या काळापासून वापसा परिस्थिती आली की पाणी दिलं पाहिजे, पण तो नेमका वापसा समजायचा कसा?
कसा?
त्यासाठी मग खड्डा काढून हँडपिल मेथड एक केली पाहिजे.
हं, हं.
त्याला पर्याय हा सेन्सरचा राहतो. ज्या एखाद्या पिकामध्ये जेव्हा पाणी देऊ वाटतं त्यावेळेला ती योग्य वेळ आहे का नाही हे समजण्यासाठी त्या पिकामध्ये ह्या इन्स्टॉलेशन केलं जातं डिव्हाइसचं, त्याचे सेन्सर रोडझोनमध्ये जातात आणि त्या मातीच्या मुळाच्या कक्षेत पाण्याचा अंश किती आहे हा डाटा मोबाईलला समजतो.
बरं. हं, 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 हं.
बरोबर. मग अशा प्रकारे पाणी नियोजन असू दे, त्याचं खत व्यवस्थापन असू दे किंवा ह्यातलं जे काही मुख्य युनिट येतं ज्याला वेदर स्टेशन म्हणतो, जसे वातावरणातले हवेचं तापमान, आर्द्रता, सूर्यप्रकाश किती मिळाला प्लॉटला, पानं भिजणं, वाऱ्याची दिशा, वेग, पाऊस किती पडला, म्हणजे हे सगळे वातावरणातले घटक आणि ह्या घटकाच्या आधारे कुठल्या रोगाला आणि किडीला पोषक वातावरण झालंय हे देखील आपल्याला आधी समजतं.
हं, हं, हं. हं, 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 हं.
त्यामुळे पाणी नियोजन, खत व्यवस्थापन आणि रोगकीड व्यवस्थापन या सर्व गोष्टीसाठी हे तंत्रज्ञान आपल्याला नेहमीच उपयोगाला पडतं.
नक्कीच. ए आयचा वापर कुठल्या शेतीमध्ये केला जातो?
आता ॲक्च्युली मातीमध्ये वाढणारं कुठलंही पीक हे त्याला गरज पाणी आणि खत व्यवस्थापन आणि रोगकीड ह्या कुठल्याही पिकाला अवलंबून असतं.
हं, हं, हं.
आता हे नक्कीच खरं आहे की सुरुवातीला जेव्हा ही यंत्रणा लॉन्च झाली तेव्हा शेतकऱ्यांचा आवाक असा होता की फळबागा, त्यात पण ज्याचं एकरेज जास्त आहे त्याला ती परवडेल असं, कारण सुरुवातीला किमती ह्याच्या जास्त होत्या.
हं, हं. हं, हं, हं. जास्त.
त्यावेळेला द्राक्ष सेन्सिटिव्ह पीक आहे, त्या डाळिंब अशा पिकांमध्ये ते सुरुवातीला स्वीकारलं गेलं.
हं,
पण आता असं कुठलंच पीक राहिलं नाही.
हं, हं.
अगदी द्राक्ष, डाळिंब, पेरू, पपईपासून टोमॅटो, मिरची, वांग्यापर्यंत. आणि अगदी अभिमानाने सांगायला की जास्तीत जास्त क्षेत्र जे कोल्हापूर, सोलापूर किंवा परिसर, सांगली परिसर आहे, त्या ऊसामध्ये सुद्धा ही यंत्रणा सक्षमपणे स्वीकारली गेली आणि अगदी बारा बारा टनापर्यंत ऊसाचं उत्पादन तिथं वाढू शकलं.
हं. नक्कीच.
त्यामुळं कुठल्या प्रत्येक पिकाला ही यंत्रणा सपोर्ट करू शकते.
नक्की. आणि ते अ, असं काही स्पेसिफिक जागा जागा आहे का की त्या शेतीमध्ये कुठं बसवायचं किंवा कुठं ठेवायचं, तसं काय आहे का तसं?
हां, राईट. कुठल्याही जे यंत्रणेचं इन्स्टॉलेशन जे केलं जातं त्या डिव्हाइसचं, त्या ठिकाणी पहिल्यांदा तर म्हणजे जागेचा सर्वे केला जातो.
हं, हं, हं. हं, हं.
त्या चढ उतार बघितले जातात, कुठं पाणी साठतं का बघितलं जातं, त्याचप्रमाणे मातीमध्ये कुठला बदल आहे का बघितला जातो. आणि ज्या पिकाचं इन्स्टॉलेशन करायचं आहे त्या पिकात बऱ्याच वेळेला खड्डे काढून मुळांची परिस्थिती बघितली जाते की चढाच्या बाजूला उताराला काय परिस्थिती आहे, आणि मग साधारणतः तीस टक्के चढ, सत्तर टक्के उतार असं एक नि निवड केली जाते.
बरं. हं, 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 हं.
त्यासाठी म्हणजे कंपनीचाच माणूस येऊन ॲग्रॉनॉमिस्ट येऊन सर्वे करतो आणि त्याच्यानंतर तो डिसिजन घेतला जातो.
सर्वे करतो. हं, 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 हं. नक्कीच, नक्कीच. अ, शेतकरी ए आयचा वापर कसा करू शकतात आणि त्याचा काही मोबाईलवरती म्हणजे ॲप आहे का, किंवा शेतकऱ्यांना कसं समजतं ते?
हां, राईट. यात दोन गोष्टी येतात, जसं मगाशी मी क्लिअर केलो.
हं.
एक भाग असतो तो म्हणजे ॲक्च्युली आपल्या शेतामध्ये एक मशीन बसतं आणि दुसरा भाग म्हणजे त्याचा इंटरफेस जो आपल्या मोबाईलवरती येतो.
मस्त. हं, हं, हं.
मग मराठी, हिंदी, इंग्लिश जी भाषा असेल ती भाषा निवडू शकतो शेतकरी आणि तो डाटा मोबाईल येतो.
सगळ्या भाषेमध्ये आहे.
हा डायरेक्ट येतो का डाटा? नाही, हा डाटा शेतात नाही घेतला जातो, आमच्या सर्व्हरला जातो. त्या सर्व्हरवरती डाटावरती काम होतं आणि त्या डाटावरती काम होऊन ॲडवायझरी ही शेतीला येते, म्हणजे आपल्या मोबाईलवरती येते.
हं, हं.
आणि हा डाटा प्रत्येक चाळीस ते चाळीस ते पंचेचाळीस मिनिटामध्ये हा डाटा कंटिन्युअसली आपल्या मोबाईलवरती येतो आणि अतिशय सोप्या भाषेत आणि ग्राफिकल रिप्रेझेंटेशन असतं. म्हणजे स्पेसिफिक त्याला ग्राफ असतात, म्हणजे हिरवा पट्टा म्हणजे पुरेसा आहे, पिवळा पट्टा म्हणजे रोगाचा किंवा प्रादुर्भावाची शक्यता आहे, रेड याचा अर्थ रोग पसरायचा रेट जास्त आहे.
हं, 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 हं.
म्हणजे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन असल्यामुळं शेतकऱ्याला सहज ते समजतं.
हं, हं, हं. नक्की. मग शेतकऱ्यांना याचं काय तुम्ही ट्रेनिंग देता का?
अतिशय सोपं.
म्हणजे साधारणपणे कसं म्हणलं की शेतकरी म्हणले की थोडासा तो म्हणजे काही शेतकरी शिकलेले आहेत, काही शेतकरी अजून सुद्धा अ, जुन्या पद्धतीने शेती करतात, त्यांना नवीन यंत्रणाचा वापर कसा करायचा हे थोडंसं अ, वापरायला कठीण जातं. तर अशा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही ट्रेनिंग किंवा मग कसं वापरायचं काय हे सांगता का?
नक्कीच इन्स्टॉलेशन जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच महत्त्वाचं शेतकऱ्याला त्या ॲप्लिकेशनची माहिती देणं महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं. माहिती महत्त्वाचं.
त्यामुळे नक्कीच ज्या वेळेला इन्स्टॉलेशन केलं जातं त्यानंतर पूर्ण त्या ॲप्लिकेशन वापरायचं ट्रेनिंग दिलं जातं.
हं, हं.
त्याचप्रमाणे ॲप्लिकेशनमध्ये ते कसं वापरायचं ॲप्लिकेशन याचे व्हिडिओज देखील दिलेले आहेत.
बरं.
शेतकरी रिकाम्या वेळेमध्ये तो प्रत्येक पीक न्याय बघू शकतो, त्यात डाटा एंट्री कशी करावी, खत नियोजन त्यातनं कसं घ्यावं, ॲडवायझरी कशी घ्यावी, ह्याबद्दल ट्रेनिंगचे व्हिडिओ देखील त्या ॲप्लिकेशनमध्ये दिले जातात.
हं, हं, हं.
आणि याच्या व्यतिरिक्त जसं आता फायलो कंपनीमार्फत आम्ही हेल्पलाईन देखील दिलेली आहे.
नक्की.
अ क्लिक अवे व्हॉट्सअप कम्युनिकेशन असू दे किंवा ऑडिओ कम्युनिकेशन असू दे, हे ऑटोमॅटिकली आम्ही फायलोमार्फत हे नक्कीच करतो.
नक्कीच, नक्कीच. अ, हवामानाचा अंदाज कसा घेतला जातो त्यामध्ये?
हां, राईट. जसं आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन ॲग्रिकल्चर हे जर विचार केला तर प्रत्येकाला वेदर स्टेशन म्हणलं की पाऊस, हवामान हा प्र पहिल्यांदा प्रश्न येतो. पण बेसिकली यात पहिली स्टेप असते ती मायक्रो क्लायमेटची. मायक्रो क्लायमेट याचा अर्थ ज्या ठिकाणी युनिट बसलं आहे तिथलं क्लायमेट.
हं,
तिथलं इरिगेशन आणि त्या लोकल क्लायमेटमध्ये ते वातावरण कुठल्या रोगाला किडीला पोषक आहे हा भाग. आता याच्या व्यतिरिक्त आपल्याला वातावरण पुढचं समजतं का? नक्की समजतं. म्हणजे जसं बऱ्याच काही कंपन्या आपल्याला नेटच्या माध्यमातून समजतात, ज्या हवामानाशी निगडीत काम करतात, जसं आपलं I am D आहे, म्हणजे भारतीय हवामान खातं, तसंच फैलोची देखील एक यंत्रणा आहे.
हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यामध्ये बेसिकली कसं असतं, कुठला अंदाज द्यायचा असेल तर आधार लागतो, त्यासाठी रडार यंत्रणा असतात, सॅटेलाइट्स असतात आणि त्याची कनेक्टिव्हिटी ही खूप महत्त्वाची राहते.
बरोबर. हं, हं, हं.
आणि त्या आधारे त्याचप्रमाणे काही फॉरेनचे मॉडेल देखील असतात, ते मॉडेल्स आणि आमच्या सिस्टीमवर काय होतं, आमचं जे वेदर स्टेशन बसतं, ज्या ठिकाणी बसलं आहे तिथली सूर्यप्रकाशाची तीव्रता किती आहे, तिथलं टेम्परेचर किती आहे, वाऱ्याची दिशा काय आहे, वाऱ्याचा वेग काय आहे, हा मायक्रो क्लायमेटचा डाटा आणि रडारचा डाटा हा कोलॅबरेट करून आम्ही मॅक्झिमम ॲक्युरसीनं साधारणतः पुढचे चौदा दिवस वातावरण कसं असेल ते प्रिडिक्शन सुद्धा आम्ही देऊ शकतो. त्यात सुद्धा ताशी वातावरण काय असेल, म्हणजे पाऊस किती पडेल, हवेत आर्द्रता किती असू शकेल, ह्या पूर्ण वातावरणाच्या गोष्टी चौदा दिवसापर्यंतचा डाटा हा आम्ही मॅक्झिमम सक्षमतेनं द्यायचा यातला प्रयत्न असतो.
हं, हं. नक्कीच. अ, मला यामध्ये आणखी असं विचारायचं होतं की मग ते अ, तुमचं मशीन ज्या ठिकाणी तुम्ही बसवणार आहात त्याचं अंतर काय असतं का, किंवा त्या अंतरापर्यंत ते अ, माहिती देऊ शकतं किंवा पूर्ण त्या भागातील जवळपास एक दोन किलोमीटरची माहिती देऊ शकतं, असं काय त्याच्यामध्ये आहे का?
नक्कीच सर. आता फायलोचे असे दोन प्रोडक्ट आहेत, म्हणजेच एक मेन स्टेशन, वेदर स्टेशन, याच्यामध्ये इरिगेशनचा पार्ट असतोच आणि त्याच्या व्यतिरिक्त वातावरणातले जे काही घटक आहेत, म्हणजे जे मगाशी सांगितल्याप्रमाणे हवेचं तापमान, आर्द्रता, पानं भिजणं, पाऊस किती पडला, ओके, वाऱ्याची दिशा, वेग, साधारणतः जास्तीत जास्त एरियामध्ये हे घटक बदलत नाहीत.
हं, हं.
म्हणजे आता जर प्रॅक्टिकल उदाहरण द्यायचं म्हणलं, साधारणतः दीड एक किलोमीटरपर्यंत हे घटक बदलत नाहीत.
हं, हं, हं.
त्यामुळे वातावरणाची रेंज आपण एक दीड एक किलोमीटर म्हणू शकतो नक्कीच. आणि त्या दीड किलोमीटर परिसरात तुमचं पीक कुठलंही असू दे, ही यंत्रणा तुम्हाला पीक निहाय सांगते की द्राक्ष असेल तर द्राक्षातल्या कुठल्या रोगाला किडीला पोषक झालंय.
हं. बरं.
समजा त्या परिसरामध्ये डाळिंबाचा प्लॉट असेल तर ते वातावरण डाळिंबासाठी कुठल्या रोगाला आहे.
हं, हं, हं.
सर मग भाजीपाला जरी असेल, मिरची, टोमॅटो, पीक निहाय तुम्हाला रोगाचं समजतं. त्याच्या व्यतिरिक्त जे काही दुसरं प्रोडक्ट आहे जे न्यूरो म्हणून इरिगेशनचं युनिट, ज्या वेळेला प्लॉटची संख्या जास्त असते, माती बदलते, व्हरायटी बदलते, पीक प्रकार बदलतो, अशा वेळेला तुम्हाला फक्त plot to plot irrigation unit जे न्यूरो इन्फिनिटी नावानं आहे ते बसवू शकताय.
हं, हं, हं.
आणि ते बसवण्यासाठी सुद्धा क्रायटेरिया असा आहे की एका वेळी लागण केलेला, साधारणतः एकसारखी जमीन असलेला कितीही मोठा प्लॉट तुमचा असेल, तो भले अर्धा एकर असू दे नाहीतर पाच एकर असू दे, त्या परिसराला फक्त एक युनिट भास आहे. म्हणजे अशा प्रकारे ते शेतकरी घेऊ शकतात.
नक्कीच.
आणि याचाच पुढचा भाग मला सांगा आनंदाने सांगायला आवडेल की जेव्हा हे वेदर स्टेशन बसवले जातात तेव्हा एखादं गाव एकत्र येऊ शकतं, एखादा आठ दहा शेतकऱ्यांचा, दहा पंधरा शेतकऱ्यांचा ग्रुप एकत्र येऊ शकतो आणि वेदरचा डाटा ते एकत्र युनिट इन्स्टॉल करून आम्ही त्याचा ॲक्सेस प्रत्येक शेतकऱ्याला देऊ शकतो.
हं, हं. हं, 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 हं.
त्याच्यामुळं खर्चिक जी बाब आहे ती फक्त इंडिव्हिज्युअल घेतली पाहिजे असाही नियम नाही आहे, ग्रुप करून देखील येतात.
ते कमी.
महाराष्ट्रातले अशी कितीतरी उदाहरणं आहेत की ज्या ठिकाणी गावाच्या सोसायटी आणि ग्रामपंचायतीने स्वतःच्या गावासाठी चार चार युनिट बसवले आणि त्या लोकांना त्याचा ॲक्सेस दिला. आज प्रत्येक लोक सकाळी उठून ते वातावरण बघतात आणि त्यांच्या शेतीचं नियोजन करतात.
नक्कीच, नक्कीच. खूपच छान खरं तर अ, हे तुम्ही संकल्पना सांगितली की सगळे शेतकरी एकत्र येऊन अ, जे काय असेल चार पाच शेतकरी एकत्र येऊन हे घेऊ खरेदी खरेदी करू शकतात आणि त्यांची बचत पैशाची कमी होऊ शकते.
नक्कीच नक्कीच होते.
नक्कीच. अ, पीक संरक्षणासाठी हे अ, आपलं ए आय जे आहे ते कसं उपयुक्त ठरेल?
राईट. हां, शेतीपुढचं सगळ्यात मोठं आताचं आव्हान पकडलं तर वातावरणातला मोठा बदल.
हं.
आणि शेती सोडून आपण युटर्न घेऊ शकतो असं काही नाही आहे. सोबत जायचं असेल तर वातावरणाला स्वीकारावं लागेल.
बरोबर. हं.
आणि वातावरण स्वीकारायचं आता अर्थ काय की जे काय रिअल तिथं होतंय फील्डला हे आपल्याला माहीत होणं. मग आता काय झालं, जुन्या काळात आठ दहा वर्षापूर्वी पावसाळ्यात पाऊस, थंडीत थंडी आणि उन्हाळ्यात ऊन पडायचं, त्यामुळे ऋतूनुसार आपल्याला डिसिजन घेता येत होते.
हं.
आत्ता पाच सहा वर्षाचा पिरियड जर बघितला तर वातावरणात खूप मोठा ड्रास्टिक बदल झाला आहे.
बरोबर आहे.
म्हणजे अगदी एका दिवसाचं वातावरण जरी बघितलं, सकाळी कुठं थंडी वाजते, दुपारी कुठं ऊन पडतं आणि तीन चार वाजता कुठं पाऊस पडतो.
पाऊस पडतोय.
म्हणजे असे बदल आता आपण स्वीकारले गेले पाहिजेत. आणि जसे बदल आपण स्वीकारायचे म्हणलं तसं रोग, किडी ह्यांच्या देखील लाईफ सायकल आहेत.
बरोबर आहे.
ऋतूनुसार आधीच्या कीटकांच्या लाईफ सायकल ठराविक काळात यायच्या, संपायच्या, पण फेवरेबल कंडिशन कधी कधी सहा सहा महिनेच ऊन राहतं.
हं.
त्यामुळे अशी परिस्थिती झाली की रोग किड्याची लाईफ सायकल संपत नाही आहे आणि प्रादुर्भाव हा सातत्यानं राहिला. ही यंत्रणा आपल्याला रोग यायच्या आधीच सांगते. म्हणजे कुठलाही रोग हा अचानक येत नाही.
नाही.
रोगासाठी पोषक ठरते ते वातावरण. एखादा रोग यायचा असेल तर कमीत कमी तीन गोष्टी असल्या पाहिजेत. एक म्हणजे त्या रोगाचे स्पोर्स असले पाहिजेत.
हं, हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे त्या रोगाची ठिकाण असलं पाहिजे, सेन्सिटिव्ह एरिया, ज्या ठिकाणी रोग वाढायला वाव आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्या रोगासाठी असणारं पोषक वातावरण.
हं, हं, हं.
तीन गोष्टी जर मॅच झाल्या तर त्या रोगाची शक्यता राहते.
बरोबर.
त्यामुळं दावणीभुरीच्या बाबतीत विचार केला, तीन दिवस आधीच तुम्हाला कळतं की दावणीभुरी येऊ शकते.
हं, हं, हं.
करप्यासारखा जो रोग आहे तो साधारणतः आज वातावरण जर करप्याच्या सिस्टीमला दाखवलं तर करप्याचे स्पॉट डोळ्याला दिसायला साधारणतः सात दिवस लागतात. अशा पद्धतीनं एखादा रोग यायच्या आधीच त्या रोगाला किडीला पोषक वातावरण झालंय हे आपल्याला समजल्यामुळं योग्य तो मॉलिक्यूल स्प्रे घेऊन आपण ते प्रिव्हेंटिव्ह मेजर नक्कीच करू शकतो आणि भविष्यात होणारं नुकसान शाश्वतपणे आपण टाळू शकतो.
नक्कीच. टाळू शकतो. नक्कीच, नक्कीच. कारण अलीकडच्या काळामध्ये अ, माण तालुक्यामध्ये डाळिंबाच्या बागांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रसार होऊ लागलेला आहे किंवा लागण होऊ लागलेले आहेत आणि अ, बऱ्याच शेतकऱ्यांना ही अडचण येते. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही सांगितलं की हवामान बदलत चाललेलं आहे. आता मेमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, त्याच्यामुळे तेल्याचं प्रमाणसुद्धा वाढलं किंवा निमॅटोड जास्त प्रमाणामध्ये आले.
पाऊस पडतोय, अवकाळी होत आहे. हां हां राईट.
तर हे जे ए आय जे आहे किंवा हे तंत्रज्ञान जे आहे ते तुम्ही सांगितलं की आधी तुम्हाला पाच दिवस किंवा सात दिवस सांगतो, तर याच्यावरती उपचार काय घ्यायचे हे सुद्धा शेतकऱ्यांना सांगता का?
नक्कीच. आता बेसिकली फक्त यंत्रणा बसवणं इथं संपत नाही.
हम्म, हम्म.
यंत्रणा बसवल्यानंतर शेतकऱ्याला जी ॲडवायझरी मिळते ती खूप महत्त्वाची राहते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जेव्हा ॲडवायझरी द्यायची असते त्याला डाटा खूप मोठा लागतो.
बरोबर.
सातत्यानं कितीतरी वर्ष काम करत असताना वेगवेगळ्या ठिकाणचा डाटा आणि रोग कीड याचं रिलेशन जर बघितलं तर बॅकएंडला फायलोसारख्या कंपनीला खूप म्हणजे डॉक्टरेट केलेली, पी एच डी होल्डर्स असलेली खूप मोठं एक एक मागची यंत्रणा आहे, ॲग्रॉनॉमी टीम आहे आणि ती टीम सातत्यानं काम करत राहते.
हम्म, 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 हम्म. ठीक.
शेतीमध्ये हे संपलं शेवट असं कधीच नाही, कारण नवीन कुठलं आव्हान आलं हे सांगता येत नाही. त्यामुळे ॲग्रॉनॉमी टीम सातत्यानं त्यावरती काम करते.
हम्म, हम्म.
प्रोडक्शन मॉडेल बदलत आहेत, त्याप्रमाणे अपडेशन्स या ॲप्लिकेशनला तुमच्या येत राहतात. त्यामुळं नक्कीच बदल जे होत आहेत ते आपल्या ॲपमध्ये येतात आणि त्याचा डायरेक्ट शेतकऱ्यांना तो फायदा होतो.
नक्कीच. अ, छोट्या शेतकऱ्यांना याचा कसा उपयोग होईल त्याबद्दल काय सांगाल?
हां, छोट्या कर शेतकऱ्यांना तुम्हाला इरिगेशनपासून सुरुवात करता येते.
हम्म,
बेसिकली कुठलंही तुम्ही पीक केला तरी जवळजवळ सत्तर टक्के पार्ट हा पाणी नियोजनावरती असतो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे अन्न आणि पाणी व्यवस्थापन, जर शरीराचं बघा, आपल्या आपलं योग्य आहार आणि योग्य जर पाणी पिलं तर शाश्वत शरीर आपलं चालतं, डिमांड नसते त्या शरीराची.
बरोबर.
कारण मुख्य भूक आपली ही अन्नातनं आणि पाण्यातनं भागते.
हम्म.
तसं कुठलंही पीक असलं तरी ती जी काही भूक आहे त्या पिकाची ही मातीतनंच तुमची भागणार आहे. आणि त्यासाठी जो सोर्स आहे तो रूट झोन आहे, म्हणजेच मुळाच्या कक्षेत वापसा परिस्थिती ठेवणं, पाणी योग्य आणि खत व्यवस्थापन ह्या जर गोष्टी झाल्या तर त्याचं पीक हे सा सक्षमता येणारच आहे.
हम्म, हम्म.
त्यासाठी छोट्या शेतकऱ्यांना फक्त पाणी नियोजनचं छोटं जरी युनिट वापरलं तरी देखील शाश्वत सत्तर टक्के त्याची शेती ही अतिशय कार्यक्षमपणे काम करेल. आज रोगकिडीची एवढी भीती वाटत नाही, चांगले मॉलिक्युल्स वगैरे आले आहेत, त्यामुळे एखादा स्प्रे कमी जास्त जरी झाला तर थोडा बदल तो स्वीकारू शकेल किंवा थोडंफार नुकसान होऊ शकेल.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पण पाणी आणि खत व्यवस्थापन झालं तर ते झाड सक्षम वाढलेलं रोगकिडीला बळी पडत नाही. त्यामुळे किमान इरिगेशन सुरुवात करू शकतो किंवा छोटा शेतकरी एकत्र येऊन एखादं मेन स्टेशन आणि प्लॉट टू प्लॉट इरिगेशन लावून असा टोटल.
अ, खरं तर सर तुम्ही ही सगळी माहिती सांगितली आणि बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना असे वेगवेगळी माहिती सांगणारे लोक मिळतात किंवा भेटतात, तर त्यांनी अ, खरं त्यांच्यावर खात्री धरावी का किंवा त्यांची फसवणूक पण अशी होऊ शकते का, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खरं आहे. बऱ्याच वेळेला शेतकरी म्हटला की त्याला एकच गोष्ट नाही आहे, खतापासून बियापासून सगळ्या गोष्टीसाठी तो डिपेंडंट असतो.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेला बाकीच्या बेसिक गोष्टी जर झाल्या आणि ही जर आताची नवीन नीड आहे, ह्याबद्दल तुमचा प्रश्न अगदी व्हॅलिड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याबद्दल मागच्या एक आठ वर्षाचा अनुभव जर विचार केला तर फायलोच्या कंपनीचं मी वैयक्तिक जर उदाहरण द्यायचं म्हणलं तर आत्तापर्यंत सत्तर टक्के बिझनेस जो आमचा आम्ही करू शकलो, ह्याच्यामध्ये एखादा शेतकरी वापरतो, त्याला चांगलं वाटतं आणि तो नेक्स्टला सांगतो. जवळजवळ आत्तापर्यंत जो काय बिझनेस झाला किंवा जेवढे इन्स्टॉलेशन आम्ही करू शकलो अखंड भारतभर, त्यामुळे सत्तर टक्के हा शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना सांगितल्यानंतरच झालेला आहे.
हं, हं.
त्यामुळं ते व्हॅलिडेशन सगळ्यात महत्त्वाचं राहतं. त्यामुळे नक्कीच अशा करत असताना फार्मर प्रोड्युसर कंपन्या असतात. जसं आता आजचं इथलं उदाहरण जर बघितलं, तुमच्याकडे मला वाटतं इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्हाला जे पटल्यानंतर आज जो काय कार्यक्रम झाला, फील्ड व्हिजिट झाली, त्या माध्यमातून प्रत्यक्ष लोकांनी प्लॉट बघितले आणि अनुभवले.
हं, हं, हं.
आणि असंच म्हणजे मला अतिशय नम्रपणे माणदेशी फाउंडेशनचं तुमचा आभार व्यक्त करावं वाटतं आहे की तुमच्या निमित्तानं ही यंत्रणा आज लोकांच्यापर्यंत पोहोचू शकली. अशाच यंत्रणेचा भाग होऊन भविष्यात आम्ही जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत अवेअरनेस पोहोचवणं हे आमचं तिथं सातत्यानं काम असणार आहे. आणि लोकच लोकांना सांगतील की काय यंत्रणा आउटपुट देतात आणि त्याचा काय नेमका फायदा होतो तो.
नक्कीच, नक्कीच. अ, यावरती आणखी मला आता असा प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे आता सध्या आपण बघत आहोत की अ, अमेरिका, भारत ह्याच्यामध्ये सध्या आता ट्रेडच्या संदर्भात खूप चर्चा चालू आहे आणि अमेरिकासारखा देश जेव्हा भारतामध्ये येऊन ठेपलेला आहे, म्हणजे त्यांच्या बऱ्याचशा कंपन्या म्हणतात की आम्हाला ॲग्रिकल्चरमध्ये काम करायचं आहे.
होय, नक्की नक्कीच. हां, त्यांचं ॲग्रिकल्चरमध्ये जास्तीत जास्त इनपुट किंवा डेअरी उद्योगात त्यांना कॉन्ट्रीब्युशन मोठं द्यायचं आहे किंवा त्यांना इंटरेस्ट मोठा आहे.
हं, हं, हं.
अर्थात
म्हणजे आपण फक्त डेअरीज नाही म्हणतो, पण आपल्याला ॲग्रीमध्ये म्हणजे ते उद्या भविष्यामध्ये अ, डाळिंबामध्ये येऊ शकतात किंवा आणखीन आपल्या जिकडे जे वेगवेगळे ब- फळबाग आहेत त्याच्यामध्ये येऊ शकतात.
ॲग्रीमध्येच. हां, राईट
तर त्यासाठी आपल्या शेतकऱ्यांना आधुनिक कसं राहिलं पाहिजे किंवा ए आयचा कसा चांगला वापर केला पाहिजे आणि तो भविष्यात किती उपयोगी आपल्यासाठी असेल, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
राईट अगदी चांगला प्रश्न आहे. बेसिकली काय राहतं की स्पर्धा ही राहणारच आहे.
हं, हं.
आता शेतीचं क्षेत्र वाढणार नाही आहे, म्हणजे ती मर्यादित आहे, उलट कमी व्हायला लागले पण वाढत नाही आहे. मग अशा वेळेला ए आय काय सांगतं, प्रिसिजन ॲग्रिकल्चर, म्हणजे गरजेचं गरजेच्या वेळेला गरजे इतपतच, म्हणजे प्रिसिजन.
हं, हं, हं.
त्याला कमीही पडता कामा नये, एक्स्ट्राही होता कामा नये. आज इंडियन डोमेस्टिक मार्केट असू दे किंवा फॉरेनचा एक्सपोर्ट असू दे, तुम्हाला क्वालिटी कुठेही कॉम्प्रोमाइज चालणार नाही.
हं, हं. बरोबर.
आता क्वालिटी द्यायची म्हणली तर गोष्टी जपल्या पाहिजेत. जसं सेंद्रियकडे थोडा कल आहे किंवा रेसिड्यू फ्री ज्याला म्हणतो आपण, म्हणजे अतिरिक्त एखादी गोष्ट करायची आणि ते रेसिड्यू त्यामध्ये आले तर डोमेस्टिक मार्केटला कदाचित चाललं जातं, पण एक्सपोर्ट हा तिथं मानला जात नाही.
हं, हं, हं.
पण माझं तर स्पष्ट मत आहे, डोमेस्टिक असू दे किंवा एक्सपोर्ट असू दे, खाण्यायोग्यच ते बनलं पाहिजे. आणि ते द्यायचं असेल तर ए आय तुम्हाला साथ का देईल की गरजेचे स्प्रे गरज असेल तरच गरजेच्या वातावरणात दिले जातील. त्याच्यामुळं त्या जे का आउटपुट यील्ड म्हणतोय आपण ते क्वालिटी घेऊ शकेल आणि इंडियन मार्केटची डोमेस्टिक नीड तुमची भागेलच, आणि एक्स्ट्रा टनेज मिळाल्यामुळं तुम्हाला इथली पूर्तता करूनसुद्धा फॉरेनसाठी खूप मोठा एक्सपोर्टचा चान्स मिळेल.
हं, हं.
जसं आपल्याकडं सांगली असू दे, नाशिक असू दे, द्राक्षे जातात किंवा सोलापूरचा बराच भाग हा डाळिंब जातो किंवा इथल्या इथंसुद्धा अभिमानानं तुम्ही आज जो विषय निघाला की ड्रॅगन फ्रूटसुद्धा तुम्ही एक्सपोर्ट केलं, ह्या भविष्यातली नांदीच आहेत ह्या गोष्टी.
बरोबर. हं, हं.
आणि हे पीक जेवढं क्वालिटी कमी खर्चात आणि कमी औषधं किंवा आर्टिफिशियल फर्टिलायझरचा वापर करून आपण करू, त्याचाच नेमका आउटकममध्ये येईल असं की भविष्यात आपल्याला कमी खर्चात आपल्याला ते उत्पादन होईल आणि एक्सपोर्टसुद्धा तिथं चांगल्या प्रकारे ते उत्पादन होतील आपले भविष्यात.
नक्कीच. अ, यानंतर मला असं तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारायचा होता की जर आपल्या या माण तालुक्यातील परिसरातील शेतकऱ्यांना हे तुमची यंत्रणा जी आहे किंवा ए आय आधारित यंत्रणा तुमची आहे, तर ती बसवण्यासाठी कोणाशी संपर्क साधला पाहिजे किंवा त्याची कॉस्ट किती असणार आहे आणि त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हां, नक्कीच. आता थोडंसं काय राहतं की इथं इथल्या शेतकऱ्यांच्यामध्ये अवेअरनेस येणं किंवा ट्रस्ट बिल्ड करणं ह्यासाठी शेतकऱ्याला कसं असतं की डोळ्याने एकदा यंत्रणा बघायची असते.
हं, हं, हं. बरोबर आहे.
आणि आम्हाला थोडंसं एक प्लॅटफॉर्म आपला एक इथला माणदेशी फाउंडेशनचा एक प्लॅटफॉर्म, डाळिंबाचा प्लॉट जो आहे तो एक खूप चांगला प्लॅटफॉर्म मिळाला.
हं, हं, हं.
तर आमची वैयक्तिक अशी इच्छा आहे की आज आज ह्या फाउंडेशनचा लौकिक खूप मोठा आहे.
हं, हं, हं.
आज ह्या माणदेशीनं एक ट्रस्ट बिल्ड केलेला आहे आणि हा ट्रस्ट बिल्ड केला आहे, त्यांच्या तळमळ लोकांच्यापर्यंत चांगल्या गोष्टी पोचल्या पाहिजेत आणि आम्हालाही ह्या यंत्रणेचा भाग होणं आणि त्यांच्यामार्फत ही यंत्रणा शेतकऱ्यांच्याकडे पोचवणं ह्यामध्ये आम्हाला खूप म्हणजे चांगलं वाटेल.
बरोबर.
त्यामुळे भविष्यात ह्या परिसरात जर काही यंत्रणा कुणाला जर पाहिजे असेल तर नक्कीच मान फाउंडेशनकडे त्यांनी तसं रिक्वायरमेंट जर दिली तर त्यांच्यामार्फत ही यंत्रणा सक्षमपणे आम्ही तिथल्या प्रत्येक शेतकऱ्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू.
नक्कीच. तर सर, अ, जात जात आपल्या शेतकऱ्यांना अ, काय संदेश द्याल, काय सांगाल?
शेती करत असताना बरेच आव्हानं असताना शाश्वत शेती किंवा मी तर म्हणतो डोळसपणे शेती करायचं असेल तर गरज म्हणून या यंत्रणा स्वीकारा.
हं, हं.
भले एकाच वेळेला सगळे प्लॉट वगैरे कव्हर नका करू, किमान एखादी यंत्रणा स्वीकारून त्यात किती आपल्या पदरात पडतं, किती फायदे झाले बघा, पण गरज म्हणून या यंत्रणा स्वीकारा. कारण अंधाधुंदी करायचे दिवस आता राहिलेले नाही आहेत आणि गरज म्हणून या यंत्रणा स्वीकारणं एवढंच मला आपल्याला आवाहन करायचं आहे.
नक्कीच. तर शेतकरी बांधवांनो, हे होते प्रदीप चौंदीकर, जनरल मॅनेजर फायलो या कंपनीचे जनरल मॅनेजर. तर त्यांच्याशी आज आपण संवाद साधला आणि जाणून घेतलं की ए आयचा कसा वापर केला जातो किंवा शेतीवर अ, शेतीसाठी ए आय किती महत्त्वाचा आहे याविषयी आपण त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन आपल्या शेतकऱ्यांना केलं. त्याबद्दल मी माणदेशी तरंगवाहिनीच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.